अ, प्रशांतरावने सांगितलं की महाराष्ट्राची लोकसंख्या ही अ, साधारणपणे पंधरा करोड आहे. ओव्हरसीजला मिळून असं पकडलं जर समजा तर साधारणपणे म्हणजे पंधरा करोडमध्ये साधारणपणे दीड पावणे दोन कोटी हे अ, बाकीचे बाहेरचे आहेत, पण बाकी मराठीच आहेत. आणि ओव्हरसीजचे असे सगळे पकडून साधारणपणे पंधरा कोटी लोक मराठी आहेत आणि एखाद्या युरोप देशाच्या लोकसंख्येपेक्षाही जास्ती संख्या ही महाराष्ट्रात मराठीची आहे. आणि एवढं असून देखील आपल्या चित्रपटांकडे, आपल्या नाट्य नाटकांकडे काही ठराविक नाटकं सोडली, काही ठराविक चित्रपट सोडले तर प्रेक्षक वर्ग का जात नाही? आणि तेव्हा मी प्रशांतरावांना सांगितलं, मला असं वाटतं की आपण कुठेतरी सगळ्याच दृष्टिकोनातनं काट टाकणं गरजेचं आहे. जे मला टेलिव्हिजन चॅनलवरती मला बघायला मिळतं ती गोष्ट मी तिकीट काढून मी बाहेर बघायला जाणार नाही. याच्या व्यतिरिक्त जर मला तिथे काही मिळणार असेल, आज हिंदी चित्रपटसृष्टी, आपल्याला असं वाटतं की हिंदी चित्रपटसृष्टी, तिकडेही दनादन चित्रपट आदळत आहेत, कारण लोकांना तोच तोचपणा नको आहे. आज तुम्ही बघा की ज्या जे चित्रपट चाललेत ते तुम्हाला सहजासहजी असे टी व्हीवरती बघायला नाही मिळत, की सिरीजमध्ये सिरियलमध्ये चालू आहेत वगैरे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की काट टाकणं आवश्यक आहे. अं, ह्याचा याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर मला आठ आठवतं एक साधारणपणे तीस एक वर्षापूर्वी अं, राजकारणातली लोकं कोकणामध्ये जाऊन सांगायचे की आम्ही कॅ कोकणाचा कॅलिफोर्निया करू, आणि लोकं बदाबदा मतदान करायचे. पण ज्या दिवशी त्यांनी टेलिव्हिजनवरती बेवॉच पाहिलं आणि हे तर आपल्याकडे दिसत नाहीये आणि आत्तापर्यंत कुठच्याही राजकारण्यांनी आणण्याचा प्रयत्न केलेला नाहीये, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांना कळलं की हे मूर्ख बनवतात आपल्याला. त्याच्यामुळे आता कोणी जाऊन कोकणामध्ये सांगत नाही की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू. त्याच्यामुळे जसं राजकारणी सुधारले तसं मला असं वाटतं कुठेतरी नाट्यक्षेत्रामध्ये, चित्रपट क्षेत्रामध्ये देखील कुठेतरी आपण काट टाकणं आवश्यक आहे. नवीन संकल्पना, नवीन कल्पना येणं पण तितकंच गरजेचं आहे. माझ्याकडनं जे जे काही हातभार लागेल त्या त्यावेळेला मी निश्चित आपल्या मागे उभा आहे.